व्यवसाय करतानाचा जो रिसर्च असतो तो महत्त्वाचा असतो. कुणीतरी वडापावची गाडी टाकली आणि त्यासमोर आपण वडापावची गाडी टाकायची हा जर विचार केला तर मराठी तरुणांना तसं शक्य होत नाही. जशी उदाहरणं आपल्याकडं आहेत. पण जर काहीतरी वेगळा व्हेरियंट घ्यायचा आहे, काहीतरी स्टार्टअप करायचं आहे, तर काहीतरी जगावेगळं केलं निभावू शकतं. वेगवेगळ्या राज्यांमधले पर्यटक आपल्याकडं केरळपासून तर कन्याकुमारीपर्यंत बऱ्यापैकी लोकं आपल्याकडं येतात. कोकणातले लोकं आपल्याकडं बघायला येतात की जुन्नरमध्ये काय आहे. त्यानंतर भारताबाहेरचे पण पर्यटक आपल्याकडे येऊन गेले आणि ते पर्यटक येऊन गेल्यानंतर मला मेलनी सांगतात की तुझ्याकडं काय काय बघितलं आम्ही आणि मी इकडे दाखवल्यानंतर त्यांना कसं आवडलं. नमस्कार, मी प्रणव लक्ष्मण मंडलिक, मुक्काम पोस्ट पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी हॉटेल मॅनेजमेंटमध्ये मास्टर्स केलं. मास्टर्स केल्यानंतर नोकरीच्या शोधामध्ये असताना मी ऑस्ट्रेलियाला जाण्याचा विचार केला आणि त्यासाठी अप्लाय केलं की ऑस्ट्रेलियाला जाऊन नोकरी करायची, नोकरी केल्यानंतर मग काहीतरी व्यवसाय करायचा असा विचारत होतो. पण त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लॉकडाऊन आलं. लॉकडाऊननंतर मग लॉकडाऊनमध्ये मी पुण्यामध्ये एक ठिकाणी नोकरी करत होतो थिएटरमध्ये. तर थिएटर सगळ्यात पहिले बंद झाले. घराकडं आलो. घराकडं आल्यानंतर मी शेतीमध्ये बऱ्यापैकी काम केलं, दादाला मदत केली, वडिलांना मदत केली. या सगळ्यातून मला एक कळलं की आपली शेती ही बऱ्यापैकी आपल्याला कृषी पर्यटनाच्या माध्यमातून किंवा कृषी पर्यटन इथं केलं तर ते एकदम सोयीचं होऊ शकतं अशा प्रकारची आहे. आपली शेती म्हणजे जुन्नर तालुक्यातलं बऱ्यापैकी सॅनेटोरियम म्हणू शकतो आपण की या ठिकाणी श्वसनाचे आजार लोकांना बऱ्यापैकी होतच नाहीत. तर हे काय होतं की इथली हवा, इथलं पाणी हे अतिप्रमाणात शुद्ध आहे आणि या शुद्धतेमुळं आपल्याला इथं जर पर्यटकांना आणता आलं त्यांना एक मजेचा भाग होऊ शकतो आणि त्या माध्यमातून एक पर्यटन घडवून आणता येऊ शकतं. या सगळ्याचा विचार करून आपण कृषी पर्यटन चालू करण्याचा विचार केला.
अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागाकडची संस्कृती जोपासण्याचं काम या हॉटेलमध्ये केलेलं आहे. जुन्या पद्धतीची संस्कृती, चुलीवरचं जेवण, व्हेज आणि नॉनव्हेजसाठी स्वतंत्र किचन व्यवस्था अशा पद्धतीचं त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन ह्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे निसर्गमय त्या ठिकाणी परिसरामध्ये विस्तारलेला हे कृषी पर्यटन केंद्र आणि त्याच पद्धतीने त्या ठिकाणी अतिशय शहरी लोकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीची ग्रामीण भागाची संस्कृती जोपासणारं हे कृषी पर्यटन केंद्र आहे.
माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं, मोठ्या भावाचं ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट झालेलं आणि मोठा भाऊ होल अँड सोल पूर्णपणे शेती बघत होता. त्याला शेतीला मदत काहीतरी करायची आणि मी पण आईबाबांसोबत घरी राहू शकतो, मला पण शेतीबद्दल आवड आहे, त्या शेतीबद्दल मी माझ्या मित्रांना किंवा पर्यटकांना किंवा बाहेरून येणाऱ्या लोकांना शेतीबद्दल कसं आकर्षण निर्माण करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींमुळं कृषी पर्यटन कसं करता येईल याचा विचार केला. कृषी पर्यटन बाजिंद बेत गावचा या नावाने आपल्याला सुरू करून दोन वर्ष झाले. ह्या दोन वर्षानंतर आपल्याकडं म्हणजे दोन वर्षाचा अनुभव इतका माझा चांगला झाला आहे की त्या अनुभवातून मला सुरुवातीला क पर्यटक जे आले ते आपली वेबसाईट नव्हती तेव्हा वर्षभरापूर्वी, तर बऱ्यापैकी पुण्या मुंबईच्या ठिकाणी जे ओळखीचे लोक होते त्या ओळखीच्या माध्यमातून त्यांनी ज्या काही लोकांना सांगितलं की असं असं एक पर्यटन स्थळ किंवा पर्यटन केंद्र आपण जुन्नर तालुक्यामध्ये ओपन करतोय, तर त्या माध्यमातून काही बऱ्यापैकी पर्यटक जोडले गेले. पुण्या किंवा मुंबईच्या ठिकाणी ज्यांना शेती नाही आहे, ज्यांना गावाकडं घर नाही आहे किंवा कुणाला तरी गावाकडे येऊन निवांत राहायचं आहे, शेतामध्ये फिरायचं आहे, असे लोक सुरुवातीला आले. त्यांच्या माध्यमातून ते पुढे पुढे सांगत गेले की असे एक ठिकाण आहे, तिथे आपण जाऊन स्वतः शेती करू शकतो, शेतीमधला भाजीपाला आपण तोडू शकतो, शेतीमध्ये आपण काम करू शकतो, तिथे जाऊन आपल्याला चार दिवस राहता येतं, तिथं आपल्या घरच्यासारखीच लोकं आहेत. या सगळ्यातून जे पर्यटक वाढत गेले, ह्या दोन वर्षाच्या अनुभवातून मला ते पर्यटक पुढे पुढे अजून पर्यटक देत गेले
तर मागच्या दोन वर्षांपासून सवड मिळेल तसं आम्ही आवर्जून या ठिकाणी भेट देतो. अगोदर फोन करून आलात तर अतिशय फ्रेश आणि रुचकर जेवण आपल्याला ते अगदी घरगुती पद्धतीने बनवून देतात. आजकाल हॉटेल इंडस्ट्रीमध्ये टेस्ट वाढवण्यासाठी सर्रास बऱ्याचशा अशा पद्धती आरोग्यासाठी घातक आहेत अशा पद्धतींचा वापर केला जातो. त्यामुळं बऱ्याच जणांना नंतर आरोग्यविषयक तक्रारी सुरू होतात. पण इथं अगदी घरगुती पद्धतीने घरगुती बनवलेल्या मसाल्यांपासनं अतिशय चविष्ट व अतिशय आरोग्यदायी असं जेवण आपल्याला मिळतं. अगोदर फोन करून आला तर अगदी टेस्टी जेवण ते आपल्याला बनवून देतात. मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये, ए सीमध्ये, मॉलमध्ये बसून जो फील येत नाही, जो ॲम्बियन्स आपल्याला असा म्हणजे एक काहीतरी समथिंग एक्स्ट्रॉर्डिनरी वाटत नाही, तो फील इथं निसर्गाच्या सानिध्यात अगदी शेणाने सारवलेल्या भुईवर, मातीच्या भिंतींवर, छपरामध्ये बसल्यावरती ह्या गोष्टी आजच्या जीवनात नक्कीच खूप प्रेशियस आहेत, दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, पण त्या इथं आपल्याला आवर्जून मिळतात.
देत गेले. आपली ऑपरेशनल वेबसाईट आहे W W dot Bajind dot com. त्या वेबसाईटवरती आपण बुकिंग घेऊ शकतो किंवा त्याच्यावरती आपला मेल I D आहे, फोन नंबर आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही फोन करू शकता किंवा गुगल, इंस्टाग्राम, फेसबुक हे सगळे प्लॅटफॉर्मवरती आपण ॲक्टिव्ह आहेतच. तर या माध्यमातून तुम्ही फोन करू शकता, माहिती घेऊ शकता. या माहितीच्या माध्यमातून तुम्ही किती वेळ मला देताय त्यानुसार मी तुमचा पूर्ण आयटिनरी प्लॅन करू शकतो. जर तुम्ही येताय, मला पूर्ण वेळ चार दिवस पाच दिवस देणार, त्यानुसार तुमच्या कॉन्व्हर्सेशननुसार आपण ती आयटिनरी बनवतो. म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला शेतामध्ये फिरायचं आहे, जुन्नर फिरायचं आहे किंवा अजून जुन्नरमधल्या काही फॅक्टरीज आहेत, जशी वाईन फॅक्टरी आहे, गुळाची फॅक्टरी आहे, अशा फॅक्टरींना व्हिजिट द्यायची आहे किंवा अजून फक्त निवांत राहायलाच यायचं आहे, अशा सगळ्या आपल्या डिस्कशनवरून ते आपला प्लॅन ठरू शकतो. म्हणजे मोठी माणसं आहेत ज्यांनी लहानपणी जे खेळ खेळलेत, सूरपारंब्या झालं, भोवरा झालं, गोट्या झालं, आ आट्यापाट्या झालं, त्यानंतर रस्सीखेच झालं, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. लहान मुलंच नाही तर ते मोठी मुलं पण आपल्याकडे खेळतात आणि त्यांना ते लहा बालपणीच्या आयुष्यात गेल्यासारखं वाटतं. तो अनुभव मी इथं घडवून आणतो. आणि लहान मुलांसाठी आत्ताचे खेळ क्रिकेट, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल या सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत. त्या व्यतिरिक्त मग आपण छोटा ट्रेक अरेंज करतो. धरणाच्या काठी आपल्याला फिरायला जाता येतं, विहिरीवरती पोहता येतं. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज लहान मुलांसाठी आपल्याकडे आहेत. तर आपल्याकडे राहण्यासाठी चार कॉटेजेस आहेत, ज्याच्यामध्ये खाली सारवलेलं आहे पारंपरिक पद्धतीने, वरती ऊसाच्या पाचटाचं छप्पर आहे आणि त्याच्यामध्ये मग आपण बेड आणि सॅनिटरी युजेस सगळे सोयीस्कर केलेले आहेत. कमोड असेल, शॉवर असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यावर अद्ययावत आहेत. याच्या व्यतिरिक्त जर हे तर आपण चार म्हणजे आठ लोक, चार फॅमिली आपल्याकडे राहू शकतात, आठ लोक किंवा चार छोट्या फॅमिली राहू शकतात. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही मोठा ग्रुप असेल किंवा तुम्हाला आवडणार असेल तर आपण कॅम्पिंग टेंटची व्यवस्था करतो. आपल्याकडं मोठं कॅम्पिंग ग्राउंड आहे, तिथं शेकोटी असेल आणि शेकोटीसोबत बाजा असतात, टेबल खुर्ची असते, या सगळ्यासोबत तुम्ही कॅम्पिंग अरेंज करू शकता. म्हणजे तुम्ही शेतावर येताय आणि शेतातलं कॅम्पिंग अनुभवायचं असेल तर तसंही आपल्याला करता येतं. जेवणाचं नियोजन आता पूर्ण तुमच्या ग्रुपमध्ये व्हेज नॉन व्हेज किती आहेत त्यानुसार आपण ते ठरवतो. जर नॉनव्हेज सगळेच असतील तर त्यानुसार आपण अगोदरच्या फोनवरच्या कॉन्व्हर्सेशननुसार चिकन रान बनवतो, मटन रान बनवतो किंवा आपल्या रेग्युलर थाळी आहेत किंवा घरगुती पद्धतीने जे बनवलेलं आपण घरगुती चिकन मटन जे काळ्या मसाल्यात असतं ते नेहमी अवेलेबल असतं. आणि तुम्ही जर बुकिंग करून येत आहे किंवा ॲग्री टुरिझमच्या पॅकेजमध्ये येत आहे तर आपल्या कॉन्व्हर्सेशननुसार ते अगोदर आपण ठरवू करू शकतो. आणि व्हेजमध्ये तसंच आहे. व्हेजमध्ये काय आहे की आपली जुन्नरची पारंपरिक मासवडी आहे, शेंगोळी आहे, या सगळ्या गोष्टी आपण ऑर्डरनुसार बनवतो. या व्यतिरिक्त आपला घरगुती जो भाजीपाला आहे तो आपण आपल्या शेतातच पिकवतो. शेतात कसा पिकवतो तर त्याला कोणत्याही प्रकारचं पेस्टिसाईड वापरत नाही. खतं आपली सगळी गावरान गाईची असतात, शेण गोमूत्र यापासून बनवलेले शेण गोमूत्र, ताक, कडुलिंबाचा पाला या सगळ्या गोष्टी वापरून जीवामृत बनवतो. ही शेती आपण करतो आणि त्यातलाच ताजा भाजीपाला जो जेवणामध्ये वापरतो. हे तुम्ही पाच दिवस आल्यानंतर हे सगळं तर अनुभवालच, पण मासवडी शेंगोळी अनुभवायची असेल तर तसं त्या कॉन्व्हर्सेशननुसार आपण जेवणाची व्यवस्था तशीही करतो. या व्यतिरिक्त आपल्याकडे जवळपासचे जे जुन्नर तालुक्यामध्ये राहणारे लोक आहेत, म्हणजे जवळपास इथे पण लोकांना मोकळा श्वास पाहिजे किंवा हॉटेलमधून ज- हॉटेलमध्ये जाऊन पाच मिनिटात जेवायचं आणि बाहेर पडायचं असं न करता कुठंतरी आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवायचा आहे, असे लोकं पण आपल्याकडे जेवणासाठी येतात. ते पण आपल्याला अगोदर फोनवर बुकिंग करून असे रान असेल किंवा मासवडी शेंगोळी ह्या प्रकार हे प्रकार खाऊ शकतात. तर यासाठी आपल्याकडं सकाळी साडे अकरा ते संध्याकाळी अकरापर्यंत असं एक ऑपरेशनल किचन असतात, जे किचन आपले दोन्ही व्हेजसाठी नॉनव्हेजसाठी वेगवेगळे आहेत. आणि आपण मोकळ्या वातावरणामध्ये भारतीय बैठक म्हणजेच खाली आपण सारवलेली जमीन आहे, त्या जमिनीवरती बसून जेवणाची मजा घेऊ शकता किंवा बाहेर गार्डनमध्ये लॉनमध्ये पण तुम्ही मांडी घालून किंवा टेबल खुर्चीवर बसू शकता. अशी आपली रोजच्या जेवणाची व्यवस्था पण असते. जेवण किंवा पर्यटनाच्या व्यतिरिक्त आपल्याकडं छोटे मोठे फॅमिली गेट टुगेदर असतील किंवा मित्रांचे गेट टुगेदर असतील, त्या व्यतिरिक्त डोहाळे जेवण असेल, वाढदिवस असेल किंवा छोटे समारंभ म्हणू शकतो आपण त्याला, की लग्नाचा एखादा कार्यक्रम असेल, रिसेप्शन असेल, जवळपास आपण हजार ते पंधराशे लोकांपर्यंत आपण ओपन स्पेसमध्ये कार्यक्रम घेऊ शकतो. त्या व्यतिरिक्त छोटे मोठे कार्यक्रम आपल्याकडे नेहमी असतातच, ते आपल्या प्रायर बुकिंगनुसार आपण तो मेनू ठरवू शकतो. तर समारंभासाठी आपण वेगळे कोणतेही चार्जेस घेत नाही. आपण जे जेवण आपल्या बाजिंदमध्ये बनवतो ते आपल्या पद्धतीने आपण क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच क्वालिटीच्या माध्यमातून आपण एक आवाहन करतोय की आपल्याकडे जे समारंभ होतात त्या समारंभासाठी आपण वेगळे कोणतेही चार्जेस घेत नाही आणि त्याच जेवणाच्या चार्जेसमध्ये आपला तो समारंभ होऊन जातो. आता मुख्यतः आपण शेतामध्ये हे सगळं आपलं बाजिंद बेत गावचा उभं केलं आहे. याच्यामध्ये मुख्य आपलं शेती आपण पारंपरिक पद्धतीने करतोय आणि ते पर्यटकांना अनुभवायला पण देतोय. त्या व्यतिरिक्त जुन्या काळी स्वयंपाकघरामध्ये ज्या काही वस्तू होत्या, भांडी होती, त्या सगळ्याचं प्रदर्शन आपण समोर लावलेलं आहे. त्याच्यामध्ये पाटा वरवंटा असेल, जातं असेल किंवा मग चूल असेल. सध्या तर चुलीवरतीच आपण भाकरी रस्सा वगैरे बनवतो. त्याच्या व्यतिरिक्त डिस्प्लेसाठी पण आहे, तुम्ही इथे येऊन फोटोशूट पण करू शकता. या सगळ्या पारंपरिक पद्धतीच्या गोष्टी आपण इकडे ठेवलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त बैलगाडी आहे, बैलगाडीच्या बैलाच्या माध्यमातून जी शेती केली जायची ती आत्ताही आमच्या काही घरा काही शेतांमध्ये केली जाते. त्याची काही अवजारं आहेत ती बघायला भेटतील तुम्हाला. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. कृषी पर्यटन म्हणून जी जाहिरात केली जाते त्याचा फायदा आपल्याला होतो. त्यानंतर त्यांच्याकडे ज्या काही इन्क्वायरी येतील जुन्नर तालुक्यामध्ये कोणते कृषी पर्यटन आहेत किंवा काय काय व्यवस्था होऊ शकते, त्याच्यामध्ये आपलं नाव अग्रस्थानी असतं. हा एक त्यांच्याकडनं फायदा होतो. जुन्नर टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ही एक संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून सगळेजण जुन्नर तालुक्यामधले काही कार्यक्रम असतील ते सगळ्यांशी एकत्रित मि मिळून मिसळून केल्यामुळं त्याचा एकमेकांना फायदा होतो. हा, आता एप्रिलमध्ये आपल्याला ह्याच दिवशी आपल्याला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये पहिल्या वर्षी आपल्याला झी मराठीवरती एक खाद्य सफर पुरस्कार म्हणून जो असतो तो झी मराठीवरती खाद्य सफर पुरस्काराने आपण गौरवित झालेलो आहे. त्यानंतर आपल्याकडं बऱ्यापैकी शाळा कॉलेजेस येतात, ज्या काही टूर्स अरेंज केल्यात, म्हणजे त्या आपल्या माध्यमातून टूर अरेंज करतात ते, म्हणजे जुन्नरचं पर्यटन असेल, वाईन व्हिजिट वगैरे असेल, त्यांचं कॅम्पिंग असेल, या सगळ्यानंतर मग ते त्यांच्याकडनं जे गौरव करतात ते बऱ्यापैकी आपल्याला ट्रॉफीज मिळालेल्या आहेत.